हाय गाईज, मी वैष्णवी म्हणजे तुम्हा सर्वांची लाडकी म्हाळसा घेऊन आली आहे ॲज प्रॉमिस आपल्या स्वतःच्या चॅनलवरची पहिली वाहिली horror story. Yes, so headphones लावा, फोन हातामध्ये घट्ट पकडा आणि सुरू करूया आपली पहिली स्टोरी. ही जी स्टोरी आहे ती आपल्या एका फॉलोअर रवीने आपल्याला सांगितली. रवी हा दिल्लीमध्ये एका सेक्टरमध्ये, इथं नाव मी मेन्शन करू शकत नाही कारण त्यांनी तसं सांगितलंय. सो तो एका कॉर्पोरेटमध्ये एम्प्लॉई म्हणून काम करत होता. झालं असं की तुम्हाला माहिती आहे की सेक्टरमध्ये त्यांना टार्गेट पूर्ण करण्यासाठी खूप जास्त वेळ तिथे ओव्हरटाईम वगैरे करावा लागतो. त्या दिवशी सेम गोष्ट घडली आणि रवीला त्या दिवशी काम करता करता रात्रीचे बारा एक वाजून गेले. ऑफिसमधले सर्व एम्प्लॉई त्यावेळी निघून गेले होते आणि रवीच तिथे राहिला होता. काही वेळाने झालं असं की रवीला एका दुसऱ्या रूममधून टक टक टकचा आवाज येऊ लागला. आता यावेळी घडायला असं लागलं की त्याला वाटलं की ठीक आहे, मला झोप आली असेल किंवा मला काही प्रेशर असेल म्हणून त्याला भास होत असेल, बट असं नव्हतं. त्यांनी आधी इग्नोर केलं. नंतर दुसऱ्या वेळी पुन्हा त्याला टक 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 आवाज यायला लागला आणि या गोष्टीमुळे तो जास्त घाबरला. आधी दोन तीन वेळा इग्नोर करून सुद्धा जेव्हा तो बघायला गेला तेव्हा त्याला काय दिसलं, ऑफिसमध्ये स्टोरेज रूममध्ये एक मुलगी तिथे उभी होती आणि ती त्याच्याकडे डोळे मोठे करून बघत होती. सो झालं असं, जेव्हा त्याने बघितलं की तिथे एक मुलगी उभी आहे, दोन मिनिटासाठी त्याला कळलंच नाही की हे नक्की काय घडतंय आपल्यासोबत, हे खरं आहे की तो भास आहे. त्याने डोळे बंद केले आणि उघडले, पण हो, तिथे ती मुलगी होती. त्याने लाईट बंद केली आणि लाईट लावली तर तिथे कोणीच नव्हतं. त्याला आता कन्फर्म झालं की हे जे सगळं घडतंय माझ्यासोबत काहीतरी भास आहे किंवा मला स्ट्रेस आला त्यामुळे होत आहे. त्याने तो सिगरेट घेतली आणि तो प्यायला गॅलरीमध्ये जाऊन प्यायला. सिगरेट त्याची पिऊन झाली आणि तेव्हा तो पुन्हा त्याच्या डेस्कवर काम करायला, तेव्हा त्याला पुन्हा ऑफिसमध्ये त्याच रूममधून तसाच टक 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 असं जोरात आवाज येऊ लागला. आणि आता यावेळी मात्र हा आवाज वाढत गेला आणि यावेळी त्याला जे दिसलं ते अतिशय भयानक होतं.